नमस्कार मित्रांनो, जेव्हा एका भक्तासाठी खुद्द भगवान श्रीकृष्ण साक्ष द्यायला आले, जाणून घ्या ही पौराणिक कथा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जी व्यक्ती हरीचे नाव घेते तिला वाचवण्यासाठी नारायण स्वतः कलियुगात प्रगट होतात अशी मान्यता आहे. आज आम्ही तुम्हाला कलियुगातील एक अशी कहाणी सांगणार आहोत ज्यामुळे हिंदूंची धर्मावरील श्रद्धा आणखी दृढ झाली. या कथेचं वर्णन पुराणातही मिळते. ही कथा भक्त आणि देवाच्या अतूट प्रेमाचं एक उदाहरण आहे. साक्षी गोपाळ नावाच्या एक मंदिरासंबंधी कथा. ही कथा आपल्या देशातील साक्षी गोपाळ नावाच्या मंदिराशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार एकदा दोन ब्राह्मण वृंदावनाच्या प्रवासाला निघाले होते. त्यातील एक म्हातारा होता तर दुसरा तरुण होता. मार्ग लांब आणि कठीण होता. त्यामुळे त्या दोन्ही प्रवाशांना प्रवासादरम्यान अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. त्या काळी गाड्या किंवा बसची सुविधा नव्हती. प्रवासादरम्यान तरुण ब्राह्मणाने वृद्ध ब्राह्मणाची खूप मदत केली. त्यामुळे वृद्ध ब्राह्मणाने वृंदावनला पोहोचल्यानंतर कृतज्ञता व्यक्त करीत म्हटलं, हे तरुण, तू माझी खूप सेवा केलीस. मी तुझा अत्यंत आभारी आहे. या सेवेच्या बदल्यात मी तुम्हाला बक्षीस देऊ इच्छितो. पण त्या तरुण ब्राह्मणाने हा पुरस्कार घेण्यास नकार दिला. त्यानंतर वृद्ध ब्राह्मण जिद्द करू लागला. मग त्या वृद्ध व्यक्तीने आपल्या तरुण मुलीचे लग्न त्या ब्राह्मण तरुणाशी करण्याचे वचन दिले. ब्राह्मण तरुणाने त्या वृद्ध व्यक्तीला समजावले की असे होऊ शकत नाही, कारण तुम्ही खूप श्रीमंत आहात आणि मी खूप गरीब ब्राह्मण आहे. तरीही वृद्ध ब्राह्मण आपल्या जिद्दीवर ठाम राहिला आणि काही दिवस वृंदावनमध्ये राहिल्यानंतर ते दोघेही घरी परतले. वृद्ध व्यक्तीने आपल्या मुलीचा विवाह ब्राह्मणाशी निश्चित केला. वृद्ध ब्राह्मण घरी परतल्यानंतर त्याने सर्व काही घरी सांगितलं की त्याने आपल्या मुलीचे लग्न एका ब्राह्मणाशी निश्चित केले आहे. पण त्यांच्या पत्नीला हे सर्व मान्य नव्हते. त्या वृद्धाची बायको म्हणाली की तू माझ्या मुलीचे लग्न त्या युवकाशी केले तर मी आत्महत्या करेन. काही काळानंतर तरुण ब्राह्मणाला काळजी वाटू लागली की वृद्ध ब्राह्मण त्याचं वचन पूर्ण करेल की नाही. मग तरुण ब्राह्मणाचा संयम सुटला आणि त्याने वृद्ध ब्राह्मणाकडे जाऊन त्यांना त्यांच्या वचनाची आठवण करून दिली. <clears throat> तो वृद्ध मौन राहिला आणि त्याला भीती वाटत होती की जर त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या तरुणाशी केले तर त्याची बायको आपला जीव देईल. त्यामुळे वृद्धाने काहीच उत्तर दिले नाही. तेव्हा ब्राह्मण तरुणाने त्याला आपल्या वचनाची आठवण करून दिली. तेव्हा वृद्ध ब्राह्मणाच्या मुलाने त्या तरुण ब्राह्मणाला घरातून बाहेर काढलं आणि म्हटलं की तो खोटं बोलतोय आणि त्यांच्या वडिलांना फसवण्याचा प्रयत्न करत आहे. तेव्हा तरुण ब्राह्मण म्हणाला की तुझ्या वडिलांनी शिवगृहासमोर हे वचन मला दिलं होतं.
तेव्हा त्या वृद्धाचा मोठा मुलगा, ज्याला देवावर विश्वास नव्हता, त्याने त्या तरुणाला म्हटलं की जर तू असे म्हणत असशील की देव याचा साक्षी आहे तर हे बरोबर आहे. जर देव प्रकट होऊन जर ही साक्ष देईल की माझ्या वडिलांनी हे वचन दिले आहे की तू माझ्या बहिणीसोबत विवाह करू शकतो, तेव्हा तरुण म्हणाला, होय, मी भगवान श्रीकृष्णाला साक्षी म्हणून यायला सांगेन. त्याला भगवान श्रीकृष्णांवर पूर्ण विश्वास होता की भगवान श्रीकृष्ण त्याच्यासाठी वृंदावनात नक्की येतील. श्रीकृष्णाने स्वतः भक्तासाठी साक्ष दिली. तेव्हा अचानक वृंदावनाच्या मूर्तीतून एक आवाज ऐकू आला, मी तुझ्याबरोबर कसा येऊ शकतो? मी तर फक्त एक मूर्ती आहे. तेव्हा त्या तरुणाने सांगितले की जेव्हा मूर्ती बोलू शकते तर माझ्यासोबत येऊ पण शकते. तेव्हा श्रीकृष्णाने त्या युवकासमोर एक अट ठेवली, तू मला कोणत्याही दिशेने घेऊन जा, परंतु तू मागे वळून पाहणार नाहीस. तू फक्त माझ्या नुपुरांच्या ध्वनीनेच हे जाणून घेऊ शकशील की मी तुझ्या मागे येत आहे. त्या तरुणाने कृष्णांची ही अट मान्य केली आणि ते वृंदावनाकडे रवाना झाले. ज्या शहरात जायचे होते तेथे पोचल्यावर त्या युवकाला नुपुरांचा आवाज येणं बंद झालं. तरुणाचा धीर सुटला आणि त्याने मागे वळून पाहिले. मूर्ती तिथे स्थिर उभी राहिली. आता ती मूर्ती पुढे जाऊ शकत नव्हती, कारण त्या युवकाने मागे वळून पाहिले होते. त्यानंतर तो तरुण धावत नगरात पोहोचला. सर्व लोकांना एकत्र केलं आणि त्यांना सांगितलं की पहा, भगवान श्रीकृष्ण साक्षी म्हणून आले आहेत. एवढ्या मोठ्या अंतरावरून इतकी मोठी मूर्ती इथपर्यंत कशी आली हे पाहून लोक आश्चर्यचकित झाले. पण भगवान श्रीकृष्णांच्या मूर्तीने सर्वांसमोर ब्राह्मण तरुणाची साक्ष दिली. त्यानंतर वृद्ध ब्राह्मणाच्या मुलीशी त्या तरुणाचं लग्न झाले. लग्नानंतर त्या तरुण ब्राह्मणाने श्रीकृष्णांचा सन्मान म्हणून त्या जागेवर एक मंदिर बांधले आणि आजही लोक या मंदिरात साक्षात श्री गोपाळाची पूजा करतात. श्री राधे राधे, जय श्री राधे कृष्णा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.